नमस्ते, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. उच्च शिक्षणासाठी निवड झालेल्या आदिवासी विद्यार्थिनीला जनजातीय गौरव कार्यशाळेत लॅपटॉपचे वाटप. देवरी, उच्च शिक्षणासाठी निवड झालेल्या एका होतकरू आदिवासी विद्यार्थिनीला जनजातीय गौरव दिनाच्या औचित्याने आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत लॅपटॉप देऊन गौरवण्यात आले. हा लॅपटॉप तिला तिच्या पुढील शिक्षणात मदत करण्यासाठी देण्यात आला. नोव्हेंबर पंधरा रोजी बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भारत सरकारने हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित केले आहे. या निमित्ताने सप्टेंबर पंधरा ते नोव्हेंबर पंधरा या काळात आश्रमशाळा आणि वसतिगृहांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार आहे. या कार्यक्रमांमधून स्वातंत्र्य संग्रामात योगदान देणाऱ्या आदिवासी नेत्यांच्या योगदानाला उजाळा दिला जाईल. याच कार्यक्रमांचा एक भाग म्हणून आमदार संजय पुराम यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जनजातीय गौरव कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, बोरगाव बाजार येथील विद्यार्थिनी कुमार अवंती गेंदलाल मडावी हिचा विशेष सत्कार करण्यात आला. अवंतीची निवड नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी, नागपूर येथे विधी लॉ पदवी अभ्यासक्रमासाठी झाली आहे. सध्याचा अभ्यासक्रम पूर्णपणे ऑनलाईन असल्यामुळे तिला अभ्यासात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी न्यूक्लियस बजेट योजनेतून तिला लॅपटॉप खरेदीसाठी आर्थिक मदत देण्यात आली. माननीय आमदार महोदयांच्या हस्ते अवंतीच्या पालकांना हा लॅपटॉप प्रदान करण्यात आला. यावेळी आश्रमशाळा, अनुदानित आणि नामांकित शाळांचे मुख्याध्यापक, वसतिगृहाचे गृहपाल तसेच कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अवंतीला मिळालेल्या या मदतीमुळे तिच्या उच्च शिक्षणाचा मार्ग सुकर झाला आहे.